CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वाचन संकल्प महाराष्ट्राच्या उपक्रम सुरू. निमखेड्याच्या शुभांगी सार्वजनिक वाचनालयात ग्रंथ प्रदर्शन. मौदा तालुक्यातील निमखेडा तारसा रेल्वे स्टेशन येथे वाचन संकल्प महाराष्ट्राच्या या उपक्रमांतर्गत शुभांगी सार्वजनिक वाचनालय, डॉक्टर आंबेडकर चौक, निमखेडा, तालुका मौदा, जिल्हा नागपूर ते दिनांक तीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला ग्रंथ प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. परिसरातील नागरिकांनी ग्रंथ प्रदर्शनीचा लाभ घेऊन वाचन संकल्प चळवळ यशस्वी करण्याचे आवाहन शुभांगी सार्वजनिक वाचनालयाच्या प्रमुख कार्यवाह सोनिया कडबे यांनी केले. याप्रसंगी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमखेडा सर विनोद हिरवे, नलिनी सपाटे, प्रबोधनकार प्रदीप कडबे, मेघा घाटबांधे, वैष्णवी पहाडे, यादव बागडे उपस्थित होते. बोधिसत्व परमपूज्य महामानव प्रज्ञासूर्य बहुजनांचे उद्धारक भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. दूरदर्शन व भ्रमणध्वनीमुळे वाचक हा दिवसेंदिवस वाचक संस्कृतीपासून दुरावत चाललेला आहे. त्यामुळे तरुण पिढीला प्रत्यक्ष ग्रंथवाचनाकडे आकर्षित करण्याची आवश्यकता आहे. त्या दृष्टीने ग्रंथ प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. उच्च व तंत्रशिक्षण विभागाने वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम एक ते पंधरा जानेवारी या कालावधीत राबविण्याचे आदेश निर्गमित केले आहेत. याप्रसंगी मेघा घाटबांधे, वैष्णवी पहाडे, मोना वासनिक, प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे, महेक कांबळे, पियुष वाघाडे, उत्कर्ष कडबे, देवांशी पानतावणे, अतुल वासनिक मोठ्या संख्येने वाचक नागरिक उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी हिंगणा प्रतिनिधी सागर पडोळे.
त्यांनी पुस्तक लिहिलं चंदेरी चॉकलेट. मग चंदेरी चॉकलेट म्हणजे काय? तर आपण जेव्हा हे पुस्तक वाचू तर याच्यामध्ये कोणती कथा आहे, काय आहे, गोष्टी काही याच्यात अनेक गोष्टी असतात, ते आपल्याला वाचल्यावर कळतात, बरोबर? चला मुलीं, झालं का तुमचं?
झालं वाचून?
बघितलं पुस्तक तर वाचू नाही शकत आता पूर्ण तुम्ही, आहे की नाही?
वाचायला वेळ लागेल आपल्याला आता.
हा, तुम्ही आता पुस्तक हा बघितलं ना, अलमाऱ्यामध्ये पुस्तक कसे व्यवस्थित बघा, पुस्तक कसे व्यवस्थित ठेवले आहे.
नाही तू इथं वाचायला येत जा. हा.
त्याचं पुस्तकात आपण पाहिल्याबरोबर नाव दिसते त्याच्यामध्ये बघा, असे व्यवस्थित मांडणी केली आहे पुस्तकांची. तुम्ही शाळेचे पुस्तक आपल्या घरी अशी व्यवस्थित मांडू शकता उभे कमी जागेत, कळलं का?
एवढं मस्त आहे का?
हम्म आता एक काम करा, काही मुली बाहेर आहे छोट्या, या लवकर लवकर इकडे बाहेर या.
जा ग तू बाहेर जा.
मुलांना आतमध्ये उद्या या बाहेर या, तुम्ही पुस्तक ठेवते तिथे.
ए जा जा.
हा हा ये तुम्ही बाहेर या.
चला थांबा आता तुम्ही.
आता मुलांना जाऊ द्या, तुम्ही तीन तीनची रांग तयार करा तोपर्यंत.
बाकी आता फक्त पहा, मग या तेव्हा वाचा. आता फक्त आपण पाहायला आलोय, ध्यान द्यायला आलोय.
हा, आज फक्त पाहायला आलो आपण, तुम्ही आतमध्ये जा, तुम्ही बघा पुस्तकं.
मग याच्या जा निमखेड्यामध्ये कोणत्या गावात राहता? इथेच राहता ना? इथेच आहेत ना?
थांबा ना रे, निघू द्या ना त्यांना.
त्यांना बाहेर येऊ दे पहिले, येऊ दे रे.
ए मुलांना ते निघू दे रे.
आस्था ये बाहेर ये.
साडेदोन वाजले का? किती वाजून किती मिनिटं झाले?
यांना येऊ दे, यांना.
साडेदोन दोन मिनिट. किती वाजून किती मिनिटं झाले? घडी लावते ना तू? कोणत्या क्लासमध्ये? ए तिला एम्बॅरेस नको करू. चौथ्या वर्गात आहे. किती वाजले सांग ना मग. तुझीच घडी आहे ना? किती वाजले? तिथं तीन वाजले.
घ्या रे मुलांना.
हा, हे थांबा, तिलाच वाजू पाहू दे. ते तुम्ही सगळं तिकडे पहा. सुंदर कथा,
कहानियाँ, रामायण की कुछ आदर्श पात्र. बघा बघा.
किती वाजून किती मिनिट झाले?
संत.
हा, ते बाबर किती वाजले सांग बरं, किती वाजून किती मिनिट झाले तर?
चला दादा बघा.